नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये आता सर्वात मोठा राजकीय भूकंप होण्याच्या तयारीत सध्या नरेंद्र मोदी सत्तेतून पायउतार होणार का याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं असतानाच महाराष्ट्रातून, बिहारमधून आणि आंध्र प्रदेशातून, तेलंगणातून महत्त्वाची बातमी सध्या समोर आली आहे. लोकसभा 2024ला निकाल लागला आणि भाजपा काटावरती पास झाली. भाजपचे 240 खासदार आले आणि भाजपला महायुतीच्या म्हणजेच NDAच्या इतर खासदारावरती अवलंबून राहावं लागलं आणि आपली सत्ता स्थापन करताना भाजपची संपूर्ण देशभरामध्ये पहिल्यांदाच दमछाक झाल्याची माहिती आपल्याला माहीत आहे. परंतु ही दमछाक झाल्यानंतर भाजपचं सरकार कधीही कोसळलं असे शिवसेना नेते उद्धव ठाकरे तसेच संजय राऊत हे प्रत्येक वेळी सांगत होते. आता त्याचीच पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये घडताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्येच असे घडल्यानंतर मात्र केंद्रात सर्वात मोठा पुरावा समोर येत आहे. भाजपाने ज्यांच्या जीवावरती केंद्रात आपलं सरकार स्थापन केले ते नितीश कुमार आता भाजपची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. नितीश कुमारांना भाजपने सर्वात मोठा त्रास दिल्यानंतर आता नितीश कुमार भाजपची साथ सोडून आता भाजपच्या बाजूला विलग राहण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. इकडे तेलुगू देसम पार्टी देखील आता भाजपपासून विलग राहणार आहे. भाजपने मुसलमानांचा घेतलेला मुद्दा आणि राज्यामध्ये केलेलं राजकारण हे आता या दोन पक्षांना आवडलं नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणूक दृष्टिकोनातून आता नितीश कुमारांना आणि तेलुगू देसम पार्टीला हे खूप अवघड जाईल. या दृष्टीने त्यांनी आता भाजपची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे केंद्रातलं सरकार काही दिवसामध्येच कोसळेल अशी शक्यता आहे. याचवेळी राहुल गांधींनी यांच्याशी संपर्क साधून आगामी काळामध्ये केंद्रात भाजपचं सरकार कसं उलथवता येईल याची देखील सध्या आतून म्हणजे खूप मोठी प्लॅनिंग केल्याची बातमी समोर येत आहे. त्याचमुळे राज्याच्या राजकारणात हा मोठा भूकंप होत असतानाच वरती केंद्रात देखील सत्तांतर होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. भाजपला जवळजवळ 40 ते 50 खासदारांची गरज लागली असतानाच इकडे काँग्रेस पण सत्ता स्थापन करण्यासाठी 30 ते 35 जागांची त्यांना गरज आहे. यामुळे जर राजद नितीश कुमार जर भाजपसोबत आले तर इकडे काँग्रेससोबत जर आले तर मात्र केंद्रात सत्ता उलथवण्यात राहुल गांधींना, उद्धव ठाकरेंना, ममता बॅनर्जींना मोठं यश येऊ शकतं. इतर लहान लहान पक्ष देखील पुन्हा यांच्या बाजूने येऊ शकतात. त्यांची 20 ते 22 खासदार संख्या आहे. यामुळे भाजपचा करेक्ट कार्यक्रम केंद्रात लवकरच होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये कधी काय होईल कोणी सांगू शकेल असं नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींचं सत्ता कधी जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या भेटी केंद्रात जाऊन घेतील आणि त्यानंतरच मात्र वेग येईल अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, देशाच्या राजकारणात या घडामोडी घडत असताना महाराष्ट्रात देखील पुन्हा सत्तांतर होईल का याकडे लक्ष आहे. मात्र उद्धव ठाकरेंची गरज सर्वांनाच भासते हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले आहे. आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका खूप महत्त्वाची असल्याचं आपल्याला जाणवतंय का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.